मच्छीचे कालवण असो या फ्राय, ते लागणारच छान, पण ते साफ करायला किती कठीण असते. म्हणजे ज्यांना साफ करता येते त्यांना नाही म्हणत मी, माझ्यासारखीला जिला मासे साफ करता येत नाही. आता हे लेपे मासे असे साफ करतात, त्याची अशी वरची कात्री जर अशी मोरलीच्या किंवा चाकूच्या सहाय्याने काढून मग अशी खेचून काढली जाते. आता हे साफ होतच होते, मग विचार केला मस्त असे फ्राय करून घेऊ. मग हे सर्व लेपे मासे साफ स्वच्छ केले, मी नाही आईंनी केले. मग त्याला लसूण मसाला, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस टाकून पंधरा मिनिटासाठी तरी मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं. मग गॅसवर तवा ठेवून हे लेपे मासे गरम गरम तेलावर व्यवस्थित असे एक एक टाकले. मंद गॅसवरती अलटून पलटून गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत हे मी फ्राय करून घेतले. असे सर्व लेपे मासे फ्राय केले. जर तुम्हाला यावर रवा किंवा तांदळाचे पीठ वगैरे लावायचे असेल तर ते पण तुम्ही लावू शकता. तयार आहेत आपले टेस्टी असे फ्राय लेपे मासे. रेसिपी आवडली तर चला मग आता सबस्क्राईब पण करून टाका. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.